नमस्कार, मी अंजली, अंजलीज मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहे अस्सल मराठमोळी रेसिपी, अगदी गावरान पद्धतीने उकड वांगी कशी करायची ते पाहणार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे पण भन्नाट आहे. म्हणजे जर एकदा काही तुम्ही ही उकड वांगीची टेस्ट केली तर तुम्हाला दुसरी वांगी खावीशी वाटणार नाही. तर चला मग उकड वांगी बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी लागणारे साहित्य किंवा जिन्नस पाहूया. इथे चार काटेरी वांगी घ्यायची, ही अगदी गावरान वांगी आहेत. तर गावरान वांगी ही या पद्धतीने दिसतात आणि अगदी थोडासा कलर फेंट असतो याचा आणि काटी असतात छानपैकी त्यावर आणि थोडीशी साईजला लहान असतात नॉर्मल वांग्यापेक्षा. तर इथे आपण घेतली आहे कोथिंबीर बारीक चिरून आणि इथे आपण अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं घेतलंय. चवीनुसार आपण मीठ घेणार आहे इकडे. त्याचबरोबर आपण इथे एक चमचा हळद पावडर यूज केलेली आहे आणि इथे आपण एक लसूण गड्डी घेतलेला आहे आणि एक इंच आल्याचा तुकडा. तर त्याचबरोबर आपल्याला इथे घ्यायचे लागेल तसा कढीपत्ता घेणार आहे आपण आणि इथे मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. झणझणीत भाजी असते त्यामुळे हिरवी मिरचीचं प्रमाण थोडंसं जास्त असावं. आणि इथे आपण घेतले साधारणतः दोन चमचे हा कांदा लसूणचं वाटण आहे आणि याचं वाटण कसं करायचे याची रेसिपी ऑलरेडी अपलोड आहे. तर यात कांदा, खोबरं, कोथिंबीर आणि काळा मसाला घालून हे वाटण केलेलं आहे. जबरदस्त टेस्ट होते आणि ह्या वाटणाचीच आज भाजी करतोय आपण. दोन चमचे साधारणतः शेंगदाण्याचं किंवा दाण्याचं कूट घेतलं आपण इकडे. त्याचबरोबर अर्धा चमचा मी ते फक्त लाल तिखट घेतलेलं आहे. हिरवी मिरची वापरल्यामुळं अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला आणि एक लिंबू. तर अशा पद्धतीने आपल्याला ही गावरान उकड वांगी बनवण्यासाठी साहित्य लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि इथे आता आपण वांगी जी आहे ते कट करून घेऊया. तर अशा पद्धतीने वांगी उभे मध्ये मधोमध चीर द्यायची आणि अशी कट करून घ्यायची आणि त्याला पाण्यात टाकायचं जेणेकरून वांगी काळी पडणार नाही. तुम्ही जर वांगी बाहेर ठेवली तर ती खूप लवकर काळी पडतात, त्यासाठी आपल्याला हे पाण्यात भरायचं आहे. अजून जर वांग्यामध्ये कीड वगैरे असेल तर ते वांगं बिलकुल घ्यायचं नाही, म्हणजेच ते वांगं आपण काढून टाकायचं बाजूला आणि दुसरं वांगं घ्यायचं. तर अशा पद्धतीने अगदी फ्रेश ही गावरान वांगी आहेत. काटेरी वांग्याची भाजी कुठलीही करा, जबरदस्त लागते. तर छानपैकी इथे आपण हे पाण्यात भिजवून घेतलेलं आहे. तर आता आपण यासाठी ही जी वांगी आहेत धुवून स्वच्छ घेतलेली आहेत, एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि त्यासाठी आपण आता सगळ्यात अगोदर मसाला वाटून घेऊया. तर एक एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्या भांड्यामध्ये आपल्याला लसण आणि अद्रक टाकायचं आहे. त्याचबरोबर आपण इथे आता थोडासा कढीपत्ता त्यात ॲड करणार आहे.
आणि हिरवी मिरची पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या तिकडे मी. तर हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याच पद्धतीने इथे आपण वापरले सुकं खोबरं. आणि आता आपण हे जे आहे वाटून घ्यायचं आहे आपल्याला मिक्सरमध्ये छानपैकी अगदी ग्राइंड करायचं आहे. आणि थोडासा आपण इथे कोथिंबीर वापरली आहे, तर कोथिंबीर थोडीशी देठासकट घ्यायची, कवळे जर देठ असतील तर ते देठही घ्यायचं, म्हणजे छान अगदी फ्लेवर येतो कोथिंबीरीचा. आणि मिक्सरमध्ये असं बारीक वाटण वाटून घ्यायचं. अगदी छान वाटण झालेलं आहे. तर आता आपण हे जे वाटण आहे किंवा हा जो मसाला आहे तो आपण वांग्याची स्टफिंग करण्यासाठी बनवणार आहोत. तर अगदी वेगळ्या प्रकारची स्टफिंग आहे. नॉर्मली जी आपण स्टफिंग करतो काळ्या मसाल्याची वगैरे, ती स्टफिंग नसून थोडीशी वेगळी स्टफिंग आहे. जबरदस्त वांगी होतात ही. आणि यात एक चमचा गरम मसाला, थोडंसं आपण हळद पावडर वापरणार आहे, अगदी अर्धा चमचा हळद पावडर ॲड करायचं. चवीनुसार आता आपण यात मीठ टाकूया आणि अर्ध लिंबूसुद्धा मी यात पिळून घेणार आहे. तर इथे आपण दाण्याचं कूटही त्यात ॲड करणार आहे. तर इथे साधारणतः एक चमचा दाण्याचं कूट यात टाकायचं आणि बाकीचं कूट आपल्याला ज्यावेळेस आपण वांगी फ्राय करू त्यावेळेस मसाला बनवण्यासाठी लागणार आहे. आणि इथं अर्ध लिंबू वापरले. आता हा जे वाटण किंवा हे जो मसाला आहे वांगीमध्ये भरण्यासाठी तो तयार आहे. अगदी चमच्याने हलवून घ्यायचा, मस्तपैकी तिखट, आंबट आणि जो लिंबाचा जो टेस्ट आहे तो टेस्ट या मसाल्यामध्ये येतो आणि जबरदस्त वांगी लागतात खायला. तर आता आपण ही वांगी भरून घेऊया अशा पद्धतीने. होता होईल तेवढा जास्त हा मसाला भरण्याचा ट्राय करावा, म्हणजे छान हे मसाल्याचं जे वांगं असतं वाफवल्यानंतर जबरदस्त लागतं. तर आता व्यवस्थित दाबून दाबून ही वांगी अशा पद्धतीने आपण मस्त मसाला भरून घेऊया. तर खूप सोपी रेसिपी आहे बनवण्यासाठी. आपण नेहमी वांगी फ्राय करतो किंवा भरवान वांगं बनवतो किंवा वांगं फ्राय करतो, म्हणजे वांग्याचा जो फ्राय मसाला असतो तो बनवतो. पण ही उकड वांगी नेहमीपेक्षा वेगळी भाजी आहे आणि जर एकदा काही तुम्ही ही भाजी खाल्ला तर तुम्हाला खरंच दुसरी वांग्याची भाजी खावीशी वाटणार नाही. नेहमी नेहमी हीच वांग्याची भाजी खाल तुम्ही. आणि या भाजीला खूप कमी तेल लागतं. नॉर्मली आपण मसालेदार भाज्या म्हटलं की मग खूप जास्त तेलाचा वापर करतो, पण उलटं आहे या भाजीमध्ये खूप जास्त कमी तेल लागतं. तर इथे आपण आता ही चार वांगी घेतलीत भरून व्यवस्थित. आता इथे एक मी स्टीमर ठेवलं आहे, खाली पाणी ठेवलेलं आहे, त्यावर आता ही चाळणी ठेवली आहे. आता आपण या चाळणीला अशा प्रकारे तेल लावून घेऊया, जेणेकरून वांगी खाली चिटकणार नाहीत आणि वांगी अगदी मोकळी मोकळी ही वाफून निघतील. तर त्यासाठी थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि यावर आता आपण ही वांगी ठेवून देऊया. तर तुम्ही हवी तेवढी ही वांगी खाऊ शकता, मस्त लागतात आणि एवढी लाईट वेट असतात, खाल्ल्यानंतर सुद्धा तुम्हाला हेवी फ्लेवर म्हणजे फील होणार नाही त्या पद्धतीने तुम्हाला. आता यावर आपण थोडंसं असं तेल लावून घेऊया, म्हणजे छानपैकी ही वांगी वाफली जातील आणि एक खमंगपणा या वांग्यामध्ये येईल. तर आता आपण हे वांगी झाकण लावून कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं वाफवून घेणार आहे. तर पंधरा ते वीस मिनिटानंतर अशा पद्धतीने आपली इथे वांगी वाफलेली आहेत. तर एका सुरीच्या साहाय्याने असं चेक करायचं, जर सुरी आरपार जात असेल तर याचा अर्थ वांगी पूर्णपणे वाफलेली आहेत. तर आता आपण त्यासाठी फोडणी तयार करूया. अगदी थोडंसं तेल टाकलंय मी इकडे, साधारणतः छोट्या चमच्याने दोन चमचे तेल आहे. आता तेल व्यवस्थित गरम झालं की मग त्यात एक चमचा आपल्याला मोहरी टाकायची आहे. हवी असेल तर जिरा पावडर किंवा जिरंसुद्धा तुम्ही यूज करू शकता. आणि इथे आपण थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे. आणि हे कांदा, लसण, अद्रक, खोबर आणि काळ्या मसाल्याचे हे वाटण आहे. खूप झणझणीत वाटण असतं आणि हे वाटण मिनिमम वीस दिवस टिकतं. याची रेसिपी ऑलरेडी चॅनलवर अपलोड आहे, तरी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देणार आहे आणि व्हिडिओच्या शेवटीसुद्धा त्याची लिंक देईल, तर तुम्ही नक्की ते वाटण करून बघा, मस्त भाज्या होतात. तर इथे आपण जो वांग्यात भरलेला मसाला शिल्लक होता तोही ॲड केलेला आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट आणि जे दाण्याचं कूट शिल्लक होतं तेही टाकले, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा आपण इथे हळद पावडर, चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. तुम्ही बघू शकता बिलकुल ऑइल नाही आहे यामध्ये, खूप कमी ऑइलमध्ये ही भाजी तयार होते. तर आता आपण यात पाणी टाकायचं आणि छानपैकी या वाटणाला किंवा हा जो मसाला आहे, आपली ग्रेव्ही आहे, त्याला तेल फुटेपर्यंत आपल्याला शिजू द्यायचं आहे. जोपर्यंत हा मसाला व्यवस्थित तेल फुटत नाही तोपर्यंत आपल्याला ती जी वाफलेली वांगी ॲड करायची नाही आहे. तर बघू शकता एक दोन मिनटं आपण याला झाकण लावून मस्तपैकी हा बघा मसाला किती छान तर्रीदार झालेला आहे, म्हणजे अगदी तेल फुटेपर्यंत हा मसाला शिजलेला आहे. तर आता आपण यात मग जी आपण वाफून घेतलेली वांगी आहे ती वांगी यात ॲड करूया. असं तेल फुटल्यानंतर अगदी भाजी चविष्ट होते आणि मसाला व्यवस्थित परतला जातो. तर छानपैकी ऑलरेडी ही वाफलेली आहे, त्याच्यामुळे खूप जास्त वेळ शिजवायची गरज नाही आहे. अगदी हा मसाला असा कोट करून घ्यायचा, वांग्याला खालून वरून सगळ्या साईडनी हा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा छान अगदी. आणि याला झाकण लावून एक दोन मिनटं वाफ काढून घ्यायची, कारण ऑलरेडी वांगे वाफवलेली आहेत, नाहीतर खूप जास्त शिजवल्यानंतर त्याचा गिजगा होऊ शकतो, म्हणजे अगदी ते स्मॅशी होऊ शकतात. त्यासाठी थोडंसं अगदी एक दोन मिनटं आपण त्याला वाफ काढून घेऊया आणि छानपैकी मस्त आपली इथे वांगी, उकड वांगी खाण्यासाठी तयार आहेत. तर भाकरीसोबत भन्नाट लागतात, मस्त आहेत. तर बघा इथे मी एका सर्विंग कढाईमध्ये ही वांगी काढून घेतलेली आहेत. तर तुम्हाला ग्रेव्ही जर पातळ करायची असेल तर तुम्ही थोडंसं पाणी जास्त ॲड करू शकता, पण असं सुक्या ग्रेव्हीचं उकड वांगी जबरदस्त लागते. तर बघा इथे वांगी काढून घेतलेली आहे भाजी मी आणि यावर थोडंसं गार्निशिंगसाठी कोथिंबीर यूज केलेली आहे. मस्त रेसिपी आपली तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा, कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. सोबतच जे घंटीचं आयकॉन दिले त्यालाही क्लिक करा, म्हणजे कुठलंही नोटिफिकेशन तुम्ही मिस करणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.